महाराष्ट्र राज्य विधानसभाच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघापैकी एक मतदारसंघ म्हणजे अकोला पश्चिम मतदारसंघ. दोन हजार आठनुसार केलेल्या मतदारसंघाच्या रचनेनुसार अकोला पश्चिम मतदारसंघात अकोला महानगरपालिकेचे वार्ड क्रमांक एक ते सात, तेरा ते तीस, अडोतीस ते त्रेपन्न आणि छप्पन ते पासष्ट यांचा समावेश आहे. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस या तीन विधानसभा निवडणुकीमध्ये गोवर्धन शर्मा यांनी विजय मिळवला आहे. मात्र ह्या वेळेस या मतदारसंघामध्ये पचरंगी लढत होताना दिसत आहे. यावेळेस महायुतीतर्फे विजय अग्रवाल, महाविकास आघाडीतर्फे साजिद पठाण, pahar तर्फे अशोक ओळंबे यांना उमेदवारी देण्यात आली. शिवाय राजेश मिश्रा, हरीश आलिमचंदानी हे अपक्ष निवडणूक लढत आहे. नमस्कार, मी आशुतोष, स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्ही सर्व. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे कोणता उमेदवार ह्या मतदारसंघामधून निवडून येऊ शकतो व त्याची ह्या मतदारसंघामध्ये ताकद किती आहे. विजय अग्रवाल आणि साजिद पठाण यांच्यामध्ये अटीतटीची लढत होण्याची दाट शक्यता आहे. विजय अग्रवाल हे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते व माजी महापौर आहे. विजय अग्रवाल यांचं ह्या मतदारसंघामध्ये चांगलंच होळ आहे. ज्या प्रकारे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि योगी आदित्यनाथ यांनी सभा घेतली, त्या सभेला जनतेतून खूप प्रचंड प्रतिसाद मिळाला व याचाच फायदा हा विजय अग्रवाल यांना वि होणाऱ्या विधानसभा निवडणूकमध्ये होऊ शकतो. साजिद पठाण हे Congress पक्षाचे अकोला पश्चिम शहर प्रमुख तथा माजी नगरसेवक आहेत. दोन हजार एकोणीस विधानसभा निवडणूकमध्ये साजिद पठाण यांचा फक्त पंचवीसशे त्र्याण्णव मतांनी पराभव झाला होता. मात्र ह्यावेळेस ठाकरे गट आणि राष्ट्रवादी Congress हे दोन पक्ष सोबत असल्यामुळे साजिद पठाण यांची ताकद ह्या मतदारसंघामध्ये खूप वाढली आहे. काही दिवसापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणूकमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार यांना या मतदारसंघामधून चांगलीच लीड मिळाली होती व याचाच फायदा हा साजिद पठाण यांना होणाऱ्या विधानसभा निवडणूकमध्ये होऊ शकतो. हरीश आलिमचंदानी अपक्ष निवडणूक लढत आहे. हरीश आलिमचंदानी खूप वर्षापासून लोकांची कामे व लोकांची समस्या सोडवत आहे. त्यामुळे त्यांचा या मतदारसंघामध्ये खूप मोठा जनसंपर्क तयार झाला आहे, जो सदैव त्यांच्यासोबत राहतो आणि वंचित बहुजन आघाडी पक्षाने त्यांना पाठिंबा जाहीर करून त्यांची ह्या मतदारसंघामध्ये ताकद हे खूप वाढवली आहे व त्याचाच फायदा हा होणाऱ्या विधानसभा निवडणूकमध्ये त्यांना होऊ शकतो. राजेश मिश्रा हे ठाकरे गटातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र हा मतदारसंघ Congress पक्षाला सुटल्यामुळे राजेश मिश्रा यांनी अपक्ष फॉर्म भरला व अपक्ष निवडणुकीच्या मैदानात उतरले. राजेश मिश्रा हे कित्येक वर्षापासून ह्या मतदारसंघातील लोकांची कामे करत आहे. विविध आंदोलन करून, आमरण उपोषण करून त्यांनी लोकांची समस्या सोडवली व त्यामुळे त्यांचा ह्या मतदारसंघामध्ये एक चांगली छवी निर्माण झाली व खूप मोठा जनसंपर्क तयार झाला, जो सदैव राजेश मिश्रा यांच्यासोबत असतो. ज्या प्रकारे त्यांच्या नामांकन रॅलीमध्ये हजारो लोकांचा जनसमुदाय आला होता व त्यांना ह्या मतदारसंघामधून भेटणारा प्रतिसाद हा निर्णायक ठरू शकतो व होणाऱ्या विधानसभा निवडणूकमध्ये त्यांना विजय मिळू शकतो. अशोक ओळंबे हे पहा pahar पक्षाचे अधिकृत उमेदवार आहे. अशोक ओळंबे गेल्या खूप वर्षापासून मतदारसंघातील लोकांची कामे करत आहे व त्यांच्या समस्या सोडवत आहे. ह्या वेळेस pahar पक्ष सोबत असल्यामुळे त्यांना मतदारसंघामधून चांगला प्रतिसाद मिळत आहे. याचाच फायदा हा त्यांना होणाऱ्या विधानसभा निवडणूकमध्ये होऊ शकतो. तुम्हाला काय वाटते, कोणता उमेदवार ह्या मतदारसंघामधून विजय मिळू शकतो? तुमची प्रतिक्रिया मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.